काय म्हणले?
काय माहिती, त्या दिवशी गाडीवर कावळा बसला आणि माझी गाडी चालू आहे ना.
होय का?
हा.
कसे काय बरं?
काय माहिती आता.
मग.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी गाई सोडल्यात चरायला. आता सकाळी थोडंसं काम होतं, मग कामात गुंतून होतो तरी 10:30 11 वाजले आता जवळजवळ. आमची की सौम्या लागली पळायला, सोडलं सोडलं. आज वातावरण बदललंय, वारं सुटलंय लय. वारं सुटलं की पाऊस येत नाही असं समजायचं. चिंगी लांब गेली आपली बघा. तरी कालच्या पावसाने गवत सगळी हिरवीगार दिसायला लागली. ते एक बरं आहे. बघता बघता मोगाला शेंगा लागल्या चांगल्या. मी घरी एक बार शेंग हुडकतोय अशी काय. तर पुढच्या आठवड्यात शेंगा तोडा येते. सध्याला आता बहर आलाय चांगला मोगाचा. तर मंडळी, आता संध्याकाळच्या जवळजवळ 4 वाजलेल्या आहेत आणि ती तिकडे गेली गवत काढायला. ही काय असं गवत येतंय हो मधनं काढून काढून किती काढायचं. माझ्या डोक्यात एक विचार आलता बरं का, तसलं ते ही यंत्र घ्यावं, ग्रास कटर म्हणून आहे. कर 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 कर, पण ते मुळासहित निघत नाही, वरनं कापून निघतं. कापलं तर ते परत फुटतं, त्याच्यामुळे ह्याला काढावं लागते असंच. हिनं चालू केलं काढायला. आणि समोर आपलं कारलं, कारल्याचं वेल, त्याला आधार जे दिला आहे तेवढा जोरात वाढायला चालू झाला आहे ते, की नावच काढणार का. चांगलाच वर चालला की ग. हे बघा इथं इथपर्यंत गेला. आता हे लांब वर जाणार, ह्याला आधार भरपूर म्हणजे फांद्यात मिळल्या ह्याला कडुलिंबाच्या. आणि ही कडुलिंबावर गेले तर आज अजून कडू झार लागणार हे
तसं नाही बस, तसं नसतं.
नाही. हे गवत राहू दे बरं काही गायींना टाकून.
हा, काही नाही टाकू की. मोठं मोठं घेऊ काढून म्हणलं हे एखादं एखादं राहिले.
हां
आणि कुठं खुरपताना पहिल्यांदा हे खुरपलंय ना तुकडं, केवढं झाप झालं ते.
हां हां हां.
पुन्हा खुरपावं लागणार आहे, पण म्हणलं आधी झाप काढून घ्यावं, नाहीतर हे प्रत्येक कांड चिटकतंय परत.
पाळी घालून घ्यायची काय ह्याला आता?
आता नाही.
हा
नाही, आता बोलत नाही, वापसा होऊ दे चांगलं.
वापसा झाला नाही अजून, चांगला वापसा होऊन द्यायला पाहिजे ना.
चांगलं वापसा होऊन द्यायचा खरा शिव झाला.
वारं सुटलंय, लय वारं सुटलंय, काय करावं. वाऱ्यानं काय होतंय, भर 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 आवाज नीट येत नाही कॅमेऱ्यामध्ये. मग त्याला कॅमेरा असा धरावा लागतोय, हात लावावा लागतोय मागं, आणि मग आवाज चांगला येतो.
The next day.
मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहे. मी चालू कुरवाडीला, कारण गाडीचा घोटाळा झाला आहे आपल्या. गाडी जर आता चालू झाली तर ठीक. मी हरीला सांगून ठेवलं की बाबा गाडी जर मध्ये बंद पडली तर तुला यावं लागेल. हरीने मला सांगितलं की तू कधी फोन कर, मी येतो. पण हरी गेला आता कुरवाडीला. मग मी म्हणलं इथनं हलाव का नाही, एकदा दावा आहे का का होय का, एक दावं पाहिजे, कारण गाडीला गाडी बांधून न्यावं लागेल. जर नाही चालू झाली तर, तशी चालू झाली तर मग जाईल, तिथं काय घोटाळा असेल ते बी काढू. आणि ही पिशवी घेतली आपण. ही पिशवीची खासियत अशी आहे की बाजारामध्ये ही पिशवी 15 रुपयाला मिळते, कुठं 20 रुपयाला मिळते. आणि ह्याच्यामध्ये सगळा बाजार असतो गावाकडच्या लोकांचा, म्हणजे जसं की भाजीपाला, किराणा माल ह्याच पिशवीत, कारण ही मजबूत आहे पिशवी. तुम्ही ह्याच्यात 15 किलोपर्यंत वजन टाकू शकता, 10-15 किलोपर्यंत वजन, 20 किलोपर्यंत वजनसुद्धा ही सहज घेऊन घेते पिशवी ही, 15-20 किलो. सोम्या आलो माघारी हो. गाडी चालू करून बघितली, इथल्या इथं जाऊन पण आलो, गाडी चालू झाली, काय अडचण नाही. तरी पण एकदा फिटरला दाखवू आपण आणि काय झालंय ते बघू. माघारी येतो. पण एक राहिलं, मी गेलतो पुढं, पण पाण्याचं कॅन राहिलं, पाणी आणावं लागेल ना प्यायचं आपल्याला. आणलं का कॅन ग? चालू आहे तिथं वाटायचं. आलो हरीकडं. हरी आताच वाडीवरून जाऊन आलाय, त्या पोरीला दवाखान्यात नेलतं.
वाढीव गेलतो. हां,
बरं आहे ना आता?
बरं आहे आता. तिला ते अचानक छाती जळजळ करायला लागलं.
बरं आहे का?
मग ते शाळेतल्या शाळेत सरांना फोन केला होता, जाऊन आलो.
पित्ताने. हां हां, बरं झालं, बरं झालं.
दिलं औषध आता आणि बरं वाटतंय मग त्याला.
चल वाडीला जाऊन ये मग.
जाऊ.
हां, काय आपलं असं सहज जरा ती गाडी बी दाखवू, बघू, काहीतरी समजली दाखवून तरी येऊ.
काय काम काढलं वाडीला? काम करायचं गाडी. बरं, मध्येच बंद पडल्यावर परत काय करायचं गाडी?
नाही म्हणूनच न्यायचंय तुला.
<laughs> टाकला टाकलाय नाही चाल मला.
ढकलाय नाही, चालती गाडी, तशी काय बंद पडणार नाही.
<laughs> ते काय.
हितवर आली पण हित वाढीला जात नाही काय आता.
बर, जाऊ की.
तर आम्ही आलो कुर्डवाडीमध्ये. गंमत काय झाली, म्हणलं हरीच्या गाडीला आपली गाडी बांधून यावी असं म्हणलं होतं मी, पण आपली गाडी झाली चालू आणि हरीला घेऊनच मग आपल्या गाडीवर आलो. कुठं बंद नाही पडली का रे?
नाही पडली बंद.
काय झालं तर नेमकं हरे त्या दिवशी काय झालं असेल नेमकं?
म्हणलं नाही तर डाकलाय लागायचं, काय कार्यक्रम व्हायचा म्हटलं माझाच. काय झालं असेल बरं का?
हां, कावळा बसला होता गाडीवर माझ्या, आणि मग त्याच दिवशी नेमकं रात्रीच्याला असं झालं.
पेट्रोल पेट्रोल नसेल गाडीत हो तुमच्या.
अरे पेट्रोल मग आता तरी कुठं आहे? मग मी परत त्याच्यावर पेट्रोल टाकलंच नाही की.
काहीतरी पेट्रोल पोचत नसेल खाली.
कावळा बसून टोचा मारत होता गाडीवर.
तसं असतं काय?
खरं तर
टोचा मारला मग काय?
गाडी बंद पडली लागा माझी. काय बघावं लागेल याला, म्हणलं तुझ्याकडे यावं काय.
माझ्याकडे काय बघायला का देवरशी बिवरशी
फांदी मोडली काय? होय होय रे पोरांनो, कावळा उठला आणि फांदी मोडली काय?
हो काय म्हणता
कावळा उठला आणि फांदी मोडली काय म्हणलं?
काय माहिती, त्या दिवशी गाडीवर कावळा बसला आणि माझी गाडी चालू आहे ना.
होय का?
हा काय माहिती आता बंद पडली ना, आज चालू झाली, मनानेच चालू झाली.
कसं काय बरं? मग काय केलं? होय का? मनात झाली का?
हा
म्हणत म्हणलं कावळा बसा फांदी मोडा गाठ पडली कोणाला ठेवाय.
तसं झालं असेल का, मनात काय बी येतं आपल्या.
हा होय की मग वैरीची तीच ना ती म्हणची वैऱ्याच्या मनात पण नसतंय काय.
हा ह्या आजी इथं बसले त्या बेलपत्र घेऊन, आज सोमवार आहे ना, बेलपत्र महादेवाला
हा, बेलपत्र आमचं झालं की.
कसे आहे? 10-10 रुपये. बरं बरं, आलो माघारी, थांबा.
घ्या की, कशाला माघारी? वर ठेवायची, वर वर ठेवावं लागते भाजी.
नाही, ती सामान घेऊन येतो की जरा. हा, वर ठेवावं लागते भाजी. हो, भाजी वर ठेवावं लागते. 30ला पाव. चला मग,
किती घ्यायची?
पाव किलोच घ्यायचे.
चला काय कमी करा, मला वाटतं किलोची घ्यायची, अर्धा
किलो भर खाऊन काय मारता काय माणसं?
अर्धा किलो घ्या, अर्धा
हा, अर्धा किलो काय, पाव किलो बास झाले.
25 रुपये द्या.
25. बरं द्या द्या द्या.
काय ती?
ही वय कॅमेरा आहे ही.
का बरं?
तुम्ही विकताय भाजीपाला हे, मग तुमची जाहिरात कराय नको का?
हा. काय?
<laughs>
असं जातं माझं. पार्टीवर बातमी गेली अहो.
हा, कुणी दिली?
त्या काय जरा ते नाही का वाटलं का त्याने केतन खायचं सध्या टीव्हीवर बाबा आला.
हा हा, <laughs> झाली का? वजन केलं केलं केलं. राहू द्या, मी तिकडे बोलू. असू दे, असू दे, असू दे. हो या,
कॅमेऱ्यानं काय कळणार तुम्हाला?
ठेवा ठेवा.
म्हातारे.
अरे ती कडवंची आहे, कडवंची.
कसे आहे?
अरे आपल्या मळ्यात आहे गेला का हऱ्या?
छटाक म्हणतात ते.
हा,
30 रुपये छटाक.
मळ्यात आहे गेला का आपल्या?
हाय का?
सगळं रान आणि कडवंचीचा. ये, तुला दिवसभर किती तोडलं एवढं घेऊन जा. खरं म्हण, कडवंच्या समजा रानाने आहे त्या.
हाय का? चला येतो.
चला चला, आता घेतलंय सगळं, आता जाऊ आता आपण. नाही, घेतलं घेतलं, कोथिंबीर घेतली, सगळं घेतलंय. अरे चला,
हा चला.
झालं झालं झालं. तर आम्ही आलो आता भजी खायला. भजी आणि जिलबी. ही हरीचा ठेपा आहे इथं. हरीचा आणि माझा दोघांचा बी. आम्ही आलो म्हणजे इथंच असतो. मस्त भजी आहे इथं. तिखट लागलं की जिलबी खायची. होय.
तिकडे राहील.
तर आपण आलो आता धनाजीच्या शेतामध्ये, खरबुजाच्या प्लॉटवर. इकडं ही काय, ही आहे काय ड्रोन आणलाय धनाजीनं फवारणीसाठी स्पेशल.
ड्रोन आहे, ड्रोन.
अरे हेलिकॉप्टर आहे की छोटं हे?
मग माणूस उचलतोय तीन.
हा मोठा आहे की ड्रोन.
मग
रिमोट पे चलता है.
ते काय चालक आहे काय?
पायलट ट्रेनिंगसाठी आले, 8 दिवस ट्रेनिंग देणार आहे आम्हाला.
तुम्हारा है?
हा, तुम्हाला घ्या घ्या, ट्रेनिंग घ्या. बर, ही पुष्पक विमान आहे म्हणायचे.
आमच्या ड्रोनचं सर्व्हिसेसचं नाव आहे पुष्पक विमान.
बर, तुमचा नंबर फिंबर सांगा. इथं आजूबाजूला कोणाला फवारणी करायचं असेल पावसाळ्यात, ही फवारणी करायला येत नाही, नळी वडायला येत नाही, त्याच्यामुळं ही घेतलेला आहे.
होय.
हां
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल नवगिरे. माझ्या ड्रोनच्या सर्व्हिसेसचं नाव आहे पुष्पक विमान.
हां,
जर कोणाला तुरी, उडीद, नंतर ऊस, केळी असू द्या किंवा खरबूज, कलिंगड, टोमॅटो, मिरची, वांग काही असू द्या, ज्यावेळेस जास्त पाऊस वगैरे पडतो त्यावेळेस फवारणी आपल्या हाताने करता येत नाहीत. त्यावेळेस जर तुम्हाला किंवा रेग्युलर जरी कधी पाहिजे असेल तरी आपल्यापाशी हे ड्रोन मिळेल. माझा मोबाईल नंबर सांगतो, 9096307855. तर आता ड्रोन फवारणी कशी करते ते पण तुम्हाला दाखवतो.
दाखवू आपण.
आणि विशेष म्हणजे 10 लिटरमध्ये 200 लिटरचंच आपलं जे प्रमाण आहे ते टाकायचं. 10 लिटरमध्ये एकरी हे फवारून घेते.
हां, करा चालू. अंगावर येते काय?
नाही नाही
ए यार बाबा,
नाही.
फवारणी चालू झाली. हे एकदम असं व्यवस्थित सगळं तुषार तुषार पडते ते.
पान पान एक पान सुद्धा ठेवत नाही.
हा, सगळीकडे तुषार पडते ते याचं.
काही शेतकऱ्यांना विश्वास वाटत नाही, तर आम्ही डेमो करून दाखवतोय.
हा,
एक पान ना पानाचा एक शेंडा सुद्धा राहत नाही.
चांगली फवारणी आहे. आणि ऊसासारख्या पिकात आपल्याला आतमध्ये जायला येत नाही ऊसासारख्या, तर तिथं ही चांगलं महत्वाचं आहे.
हा.
जिथं अशी दाट पिकं आहे ते पाऊस पडल्यावर नळी वडता येत नाही, तिथं ही चांगलं आहे.
हा.
काय करायला लागलं? डाळ बनवते?
हा.
घ्या बनवून, घ्या बनवून डाळ. हे वातावरण बदलले परत, अजून आभाळ आलेले मोठं.
त्यात काय आहे का बघू द्या आधी तुम्ही.
स्वच्छ करून घ्या आधी ते. तर मित्रांनो, मी इथं आलो आणि तो काही पक्षी उडालं काही बारकं बारकं. हे सगळं सुगरणी आहे त्या बरं का. त्यांचं घरटी बांधायचा टाईम चालू आहे आता. आणि घरटी बांधायला त्यांना गवत लागतं, गवत तिथनं काढून घेऊन जातोय गवत. हे उडालेलं पक्षी पकुर्डे आहे त्या, नाही पकुर्डे नाही, चतुर आहेत बारकं बारकं. काय ना पाणी पाजून घेऊ आता. पाणी पाजून बांधलं ह्यांना. हे मकवा नाही आपलं, हे काय एवढं विशेष आलं नाही. म्हणलं टाकावं ह्यांना बांधून ह्याच्यात, चट खाऊन उडवून टाकतेले. 4-8 दिवस जाईल अजून. लागले खायला मन देऊन चिंगी तर.